जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कादंबरी आणि त्यांचे लेखक पाहणार आहोत. मित्रांनो, या टॉपिकवरती आपल्याला पोलीस भरती T C S I B P S पॅटर्नमध्ये प्रश्न दिसतात, तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या या लेक्चरला. हे बघ, एकाच बाजूला दिलं आहे ग्रंथाचे नाव आणि दुसऱ्या बाजूला दिलं आहे लेखकांची नावे. बघा, हिंदुत्व कादंबरीचे लेखक आहेत Vinayak Damodar Savarkar, Buddha the great M A Salmin, Samidha doctor B V Athawale. Mrityunjay कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत. छावा कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत. श्यामची आई साने गुरुजी, श्रीमान योगी रणजित देसाई, स्वामी रणजित देसाई, पानिपत विश्वास पाटील, युगंधर शिवाजी सावंत. यानंतर ययाती कादंबरीचे लेखक आहेत वि स खांडेकर, कोसला भालचंद्र नेमाडे, बटाट्याची चाळ पु ल देशपांडे, नटसम्राट विवा शिरवाडकर, शाळा मिलिंद बोकील. पुढची कादंबरी आहे एक होता कार्वर वीणा गवाणकर, बलूत दया पवार, व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडे, राधेय रणजित देसाई, दुनियादारी सुहास शिरवळकर, आमचा बाप आणि आम्ही नरेंद्र जाधव, माणदेशी माणसे व्यंकटेश माडगुळकर, पार्टनर वपू काळे, बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर, राहू ना स इनामदार, असामी आसामी पु ल देशपांडे, पावनखिंड रणजित देसाई, नाजी भस्मासुराच्या उदयास्त वि ग कानिटकर, गोलपिठा नामदेव ठसाळ, रणांगण विश्राम बेडेकर. यानंतर पुढची कादंबरी बघा, काजळ माया जी ए कुलकर्णी, राजा शिवछत्रपती या कादंबरीचे लेखक आहेत बाबासाहेब पुरंदरे, झेंडूची फुले या कादंबरीचे लेखक आहेत प्रल्हाद केशव अत्रे. यानंतर पुढचे बघा, स्मृतिचित्रे लक्ष्मीबाई टिळक, जेव्हा मी जात चोरली होती बाबुराव बागुल, झुंज ना स इनामदार, झोंबी आनंद यादव, उपरा लक्ष्मण माने, ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर कुलकर्णी, चेटकीण नारायण धारप, कर्रेचे पाणी प्रल्हाद केशव अत्रे, वाळूचा किल्ला व्यंकटेश माडगुळकर, मंतरलेले दिवस गजानन दिगंबर माडगुळकर, विनोद गाथा पी के अत्रे, सत्तांतर व्यंकटेश माडगुळकर, उचल्या लक्ष्मण गायकवाड, हास्यतुषार पी के अत्रे, भूमी आशा बागे, मारवा आशा बागे, पैस दुर्गा भागवत. हे बघा, पन्नास कादंबऱ्या झाल्या. यानंतर आपल्याला बघायच्या आहेत पूर्ण एकशे वीस. बघा, ऋतुचक्र दुर्गा भागवत, प्रेषित जयंत नारळीकर, अजगर सी टी खानोलकर, त्यांची गोष्ट स्वाती दत्तराज राव.
अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समरचे या कादंबरीचे लेखक आहेत विनायक दामोदर सावरकर. सात सक्के त्रेचाळीस किरण ना नगरकर, महानायक विश्वास पाटील, पण लक्षात कोण घेतो हरिभाऊ नारायण आपटे, गुलामगिरी महात्मा फुले, अक्करमाशी शरणकुमार लिंबाडे, पाचोडा रा र बोराडे, शेतकऱ्यांच्या आसूड महात्मा फुले, माझा प्रवास विष्णुभट गोडसे, भूताचा जन्म दमा मिरासदार, मन में है विश्वास विश्वास पाटील, सखाराम बाइंडर, विजय तेंडुलकर, शिवाजी कोण होता गोविंद पानसरे, अमृतवेल वि स खांडेकर. यानंतर एकोणसत्तर नंबर आई समजून घेताना उत्तम कांबळे आणि धग या कादंबरीचे लेखक आहेत उद्धव शेडगे. यानंतर एकाहत्तरपासून बघा, तराळ अंतराळ शंकरराव खरात, हिंदू भालचंद्र नेमाडे, फकीरा अण्णाभाऊ साठे, यश तुमच्या हातात आहे शिव खैरा, अग्निपंख अब्दुल कलाम, मुसाफिर अच्युत गोडबोले, पांगिरा विश्वास पाटील, झाडाझडती विश्वास पाटील, अपूर्वाई पु ल देशपांडे, मी माझा चंद्रशेखर गोखले, मर्मभेद शशी भागवत, फास्टर फेणे भारा भागवत, सखी वपू काळे, राशीचक्र शरद उपाध्ये, गहिरे पाणी रत्नाकर मतकरी. यानंतर शहाऐंशी नंबरपासून पहा, चौघी जणी शांता शेळके, माझी जन्मठेप विनायक दामोदर सावरकर, बरमुडा ट्रँगल याचे लेखक आहेत विजय देवधर, इडली ऑर्किड आणि मी विठ्ठल कामत, माझ्या बापाची पेंड याचे लेखक आहेत दमा मिरासदार, तुंबाडचे खोत Shrinath Pendse, not without my daughter Betty Mahmoody हे लेखक आहेत. त्र्याण्णव नंबर वीरधवल याचे लेखक आहेत नाथ माधव, पहिले प्रेम या कादंबरीचे लेखक आहेत वि स खांडेकर, पावनखिंड रणजित देसाई, प्रकाश वाटा बाबा आमटे, गरिबांचा बापू श्रीना पेंडसे, कोल्हाट्याचे पोर किशोर शांताबाई काळे, एकच प्याला राम गणेश गडकरी, किमयागार अच्युत गोडबोले, युगांत इरावती कर्वे. यानंतर एकशे दोनपासून पहा, वाईज अँड अदरवाईज याचे लेखक आहेत सुधा मूर्ती, निळावंतीचे लेखक आहेत मारुती चितमपल्ली, यक्षांची देणगी याचे लेखक आहेत ज जयंत नारळीकर, आनंदी गोपाळचे लेखक आहेत श्री ज जोशी, पडघवलीचे लेखक आहेत गोनी दांडेकर, सारे प्रवासी घडीचे जयवंत दळवी, काळोखातून अंधाराकडे याचे लेखक आहेत अरुण हरकारे, एकशे नऊ नंबरचा प्रश्न आहे महाश्वेता सुमती क्षेत्रमाडे. तिमिराकडून तेजाकडे याचे लेखक आहेत नरेंद्र दाभोळकर. हाल्फ गर्लफ्रेंड याचे लेखक आहेत चेतन भगत. लज्जा याचे लेखक आहेत तस्लिमा नसरीन. माझे विद्यापीठ याचे लेखक आहेत नारायण सुर्वे. इलमल याचे लेखक आहेत शंकर पाटील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लेखक आहेत शंकरराव खरात. वावटळ याचे लेखक आहेत व्यंकटेश माडगुळकर. उपेक्षितांचे अंतरंग याचे लेखक आहेत श्री म माठे. माणुसकीचे गहिवर याचे लेखक आहेत श्री म माटे. नापास मुलांची गोष्ट याचे लेखक आहेत अरुण शेवते. आणि शेवटचे आहे मी वनवासी या कादंबरीचे लेखक आहेत सिंधुताई सपकाळ. मित्रांनो, एकशे वीस कादंबरी आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत आणि यात मधूनच आपल्याला एक प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून अशा नवीन व्हिडिओवरती किंवा एखाद्या नवीन गोष्टीवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपण असाच पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येऊ. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे येणारी व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल.